श्री स्वामी समर्थ. येत्या सोमवारी श्रावण महिना चालू होत आहे. विशेष म्हणजे सोमवारी श्रावण महिना चालू होत आहे आणि त्याची समाप्ती सोमवारीच होणार आहे. त्यामुळे या श्रावण महिन्याला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवारी भगवान शंकराला एक मूठ धान्य अर्पण करणे म्हणजे शिवामूठ होय किंवा शिवमूठ होय. प्रत्येक सोमवारी वेगवेगळे धान्य एक मूठ घेऊन ते शिवपिंडीवर वाहिले जाते. त्यानंतर शिवपिंडीचे पूजन केले जाते, त्याला नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी महिला आणि पुरुष दोघेही उपवास करतात. श्रावण महिना हा महादेवांचे पूजन, नामस्मरण, उपासना करण्यासाठी सर्वोत्तम मानला जातो. श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवारला विशेष महत्त्व प्राप्त आहे. श्रावणी सोमवारी महादेव शिवशंकरावर जलाभिषेक, दुग्धाभिषेक, रुद्राभिषेक मोठ्या प्रमाणात केला जातो. प्रत्येक सोमवारी महादेवावर वाहिल्या जाणाऱ्या शिवमुठीचे महत्त्वही वेगळे आहे. आपल्या पतीसाठी, कुटुंबासाठी अशी व्रत वैकल्ये महिला आनंदाने करतात. दिल्याने कमी होत नाही तर त्यात वाढ होते. मग ते ज्ञान असो वा अन्न, हीच आपल्या भारतीय संस्कृतीची शिकवण आहे. मूठभर असले तरी हे देता आले पाहिजे, याचा महिलांना समाधान मिळतं. आता आपण कोणत्या सोमवारी कोणते धान्य शिवपिंडीला अर्पण करायचे ते आपण पाहूया. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या सोमवारी पांढरे तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग, चौथ्या सोमवारी जवस आणि पाचव्या सोमवारी सातू असा क्रम आहे. येत्या सोमवारपासून तुम्ही शिवामूठ जरूर अर्पण करा. महादेवांचे तुम्हाला विशेष आशीर्वाद भेटतील. श्रावण महिना खूप पवित्र असल्यामुळे या व्रतांना खूप महत्त्व आहे. आता आपण शिवलिंगावर काय अर्पण केल्याने आपल्याला काय प्राप्त होते ते पाहूया. शिवलिंगावर तांदूळ अर्पण केल्याने धनप्राप्ती होते. शिवलिंगावर तीळ अर्पण केल्याने पाप नष्ट होते. शिवलिंगावर जवस अर्पण केल्याने खूप दिवसाची समस्या दूर होते. शिवलिंगावर गहू अर्पण केल्याने पुत्रप्राप्ती होते. शिवलिंगावर दूध व साखर अर्पण केल्याने मुलांची बुद्धी तेज होते. शिवलिंगावर उसाचा रस अर्पण केल्याने सांसारिक सुख प्राप्त होते. येत्या श्रावण महिन्यात हे सुद्धा तुम्ही उपाय करू शकता. तुमच्या अडचणीचे निरासन नक्की होईल. फक्त त्यासाठी श्रद्धा आणि भक्ती खूप महत्त्वाची आहे. अशा प्रकारे श्रावण महिन्यातील शिवामूठ म्हणजे काय किंवा शिवमूठ म्हणजे काय आपण पाहिले. प्रत्येक सोमवारी क्रमाने कोणते धान्य अर्पण करावे ते सुद्धा पाहिले आणि इतर काही गोष्टी पाहिल्या. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. श्री स्वामी समर्थ.